वारे साहेब जणू काही माझे पूर्वजन्मीचे भाऊ आहेत, कारण इथं आल्यापासून तीन चार वेळा आई कुठं आहे, आई कुठं आहे. आणि कालच डॉक्टर खांडेकरांची आई येऊन गेली आणि ती बोलता बोलता बोलली की साहेब, आईला गंगा किनारी न्या, तिचे पाय धुवा, म्हणजे खरं आंघोळ करायची असते पण किमान पाय धुवा आणि पाया पडा, तर ते आईवडिलाच्या ऋणातून मुक्त होण्याचा एक विधी असते. तर अशा रीतीनं आज योगायोगाने या वारे साहेबांना मी सहज म्हटलं की वारे साहेब येता का, आईचं शूटिंग करायचं आहे. ते बोलले हो हो येतो. तर अशा रीतीनं हे आलेले आहेत. हां, झालं शूटिंग झालं. याच्यावर पाय ठेवा, वाटलं चप्पल मी घालतो. जन्मीचे भाऊच असतील. आणि इथे यांनी तीन चार वेळा आठवण केली की का आईला आणलं, आई कुठं आहे, आई कुठं आहे. तर म्हटलं एवढ्या कौतुकाने हे विचारतात आणि एवढ्या प्रेमाने. तर आज जेव्हा मला आईचे हे शूटिंग करायची इच्छा झाली, आई यांच्या डोक्यावर हात ठेवे. यांची आई 17 वर्षापूर्वी गेली, पण तुझ्या रूपात त्यांना आईचा आशीर्वाद भेटत आहे. हां, तर अशा रीतीनं आनंदी आनंद झाला.